नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule शहरातील सुरत बायपास परिसरात नवीन नागपूर महामार्गाचे बांधकाम सुरू असताना खोदकाम करताना शहराला पाणीपुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी अचानक फुटल्याने लाखो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी यावेळी झाली असून मुख्य वाहिनी असल्याने पाण्याचा दाब प्रचंड होता, ज्यामुळे घटनास्थळी पाण्याचे उंच उंच कारंजे उडताना दिसत होते. विशेष म्हणजे सध्या Dhule शहरात अनेक भागात पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. नागरिक पाण्यासाठी वणवण करत असताना अशा पद्धतीने कामादरम्यान लाखो लिटर पिण्याचे शुद्ध पाणी रस्त्यावर वाहून गेल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.